प्लीज सर्वांनी एक एक लाईक आवश्यक करा. एका लाईकमुळे तुमचं माझं म जो व्हिडिओ आहे ना तो रेंजमध्ये जाईल. आणि काय करता तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघता, व्ह्यूज येतात, फक्त लाईक भेटत नाही मला. प्लीज सर्वांनी एक लाईक, म्हणजे व्हिडिओ बघता ना तुम्ही तर एक लाईक करून जा, एक लाईक करा तुम्ही प्लीज करून. आणि नमस्कार, मी सरिता. कसे आहात सर्वजण? परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर इकडे ना मी बटाटे उकडायला टाकले होते, कारण पराठे बनवायचे होते आणि हा आहे रविवारचा दिवस. कारण रविवारच्या दिवशी तर असंच नवीन काहीतरी का केलं जातं घरामध्ये, कारण एरवी तर मुलांची शाळा आणि शाळेमध्ये कसं मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे भरपूर व्हिडिओमध्ये की मुलं सकाळी सात वाजताच जातात, तर सकाळी असं काही नवीन केलं पण जात नाही ना, कसं वेळ पण भेटत नाही, म्हणून मग रविवारच्या दिवशी असं काही पण केलं जातं खायला. तर मग पराठेसाठी ना मी बटाटे उकडायला घातले होते. आणि एका साईडनं ना मी काय केलं, सोयाबीन होते तर ते पण पाण्यामध्ये वाफून घेतले आणि त्याचं जे पाणी असतं ना ते काढून टाकलं. आणि इकडे बटाटे उकडले तर ते सगळे असे मॅश करून घेतले, थोडक्यात म्हणजे चुरून घेतले, असे हाताने व्यवस्थित बारीक करून घेतले, त्याच्या गाठी गाठी सगळे बारीक करून घेतल्या. आणि इकडे ना कढईमध्ये कांदा परतायला घातला आणि आपल्या साधी साधी चटणी केली बटाट्याची. त्याच्यात दुसरं म्हणजे मसाले वगैरे नाही, फक्त लाल थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. हिरवी मिरची नाही कुटली, कारण लाल मिरचीतले पराठे मुलांना खूप आवडतात, म्हणून मी हिरवी मिरची नाही कुटली. आणि ती चटणी थोडीशी अशी मी ना फ्रीजमध्ये ठेवली थंडी करायला, कारण खूप गरम होती आणि पराठे करायचे मग हात पण पोळतात आणि व्यवस्थित बनत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवली ना घट्ट होती बटाट्याची चटणी, थोडीशी व्यवस्थित पराठे बनते. पुरण भरतो ना आपण तसंच व्यवस्थित लाटता पण येते, म्हणून फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवली वडी वरती थोडीशी पाच मिनटं थंडी होईपर्यंत. आणि इकडे सोयाबीनच्या भाजीची तयारी टा चालू आहे. तर इकडे दोन तीन मी कांदे कट करून घेतले, कांदे दोन तीन घातलेले त्यामध्ये, एक टमाटर, कोथिंबीर आणि अद्रक लसण हे आवर्जून घालायचं, छान अशी टेस्ट येते त्याला. आणि जे सोयाबीन मी वाफून घेतलं ना त्याचं पाणी काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं परत पाण्याने आणि हाताने पिळून घेतलं, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही सोयाबीनमध्ये. आणि छान अशी सोयाबीनची कोरडी भाजी आपण चटणी पण म्हणू शकतो, भुर्जी पण म्हणू शकतो आणि भाजी पण. तर तिन्ही म्हणजे जे म्हणायचं ज्या भागात जे म्हणतात ते ज्याची त्याची हे. तर मी सोयाबीन मस्त अशी कोरडी भाजी बनवली सोयाबीनची. आणि इकडे कारलं कारलं पण परतायला घालून घेतलं लगेच. म्हटलं मग थोडं आज जर कसं रविवार आणि रविवारच्या दिवशी मग थोडासा वेळ पण असतो, म्हणजे स्वयंपाकाला आपण एक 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 वाढवलं की, आणि कसं सकाळी नाश्ता झालेला होता त्याच्यामुळे मग थोडासा उशीर होता स्वयंपाकाला आणि कोणाला जास्त भुका नव्हत्या, म्हणून मग मी कारलं पण उकडून ठेवलं. तर त्यामध्ये काही नाही, हळद आणि थोडंसं दही पण घातलं, थोडंसं त्याचा कडसर कडूपणा असतो ना तो जाण्यासाठी कोणती पण एखादी वस्तू आंबट घालायची, चिंच, लोणचं, नाहीतर मग थोडंसं दही घातलं ना थोडंसं आंबटपणा सॉरी क कडूपणा असतो ना तो जातो.
म्हणून मी ना त्यामध्ये दही घातलं थोडंसं होतं म्हणून आणि ते वाफेला ठेवलं मी झाकण ठेवून. आणि बघा एका साईडला लगेच पराठे ब करून घेतला आहे. आपण पुरण भरतो ना तसं केलं आहे. आणि एक हे बघा असं करून दाखवलं तुम्हाला लाटून त्यामध्ये जे बटाट्याचं मिश्रण आहे ना चटणी ती घालून घेतली. छान अशी पराठे बनवले आणि भरपूर असे पराठे केले, पण मुलांनी पण खूप पोटभर खाल्ले आणि छान अशी टेस्ट झाली. अक्षरशः उरले पण नाही, सगळे संपवले माझे. गरम गरम मी करत होते ना तोपर्यंत सगळ्यांनी आवडीने खाल्ले दही आणि पराठा. दोघं म्हणजे सगळ्यांनी दोघा तिघांनी मा माझं एक इकडं करणं आणि त्यांचं खाणं चालू होतं. तर म्हणजे असं उरले पण नाही आणि निपूर पण आले, म्हणजे असं सगळ्यांनी पोटभर खाल्ले. मुलं पण म्हणे खूप छान झाले पराठे आज. आणि आता भरपूर दिवसांनी बनवले होते त्याच्यामुळे पण सगळ्यांना छान लागले. आणि हे बघा कारलं पण एका साईडला परतून घेत आहे आणि असं थोडंसं वाफलं नरम झालं ना त्याच्या त्याच्यानंतर काय करायचं, थोडंसं कढईमध्ये कढईला लागू द्यायचं. आणि महिला दिनाला कोणी कोणी कोणाकोणाला गिफ्ट भेटलं नक्की सांगा मला. म्हणजे आपलं कसं महिला दिनाचंच एक दिवस असतो महिला दिन म्हणून, पण ना काय आपलं <laughs> रोजचं मडं त्याला कोण रडं अशी गत आहे. कारण आपण हाऊसवाईफ जे आहे त्यांना काय आपल्याला काही सुट्टी नसती, घरचं काम रोजचंच असतं आणि कोणी काही जास्त हे पण करत नाही. तर मी तर म्हणजे आम्ही काही कुठे गेलो पण नाही महिला दिनाला, कुठं बाहेर गेलो पण नाही, काही घेतलं पण नाही. आपलं घरीच जो जे आपलं डेली रुटीन असतं तेच आहे, दुसरं काहीच नाही केलं. त्याच्यामुळं मी विचारत आहे तुम्हाला. आणि कसं आहे हाऊसवाईफ हो त्याच्यामुळं ना थोडंसं स्वतःच्या पायावर उभं असलं ना आपण सगळं करू शकतो, घेऊ शकतो आणि जगामध्ये समाजामध्ये थोडासा मान सन्मान पण भेटतो. हे मला अनुभव आहे याचा, म्हणून सांगते. कारण आपण पायावर उभं असलं ना कोणी पण आपल्याला मान सन्मान देतं आणि काहीच करत नसलं हाऊसवाईफ घरी घरचंच काम म्हटल्यावर जास्त कोणी मान सन्मान पण देत नाही. त्याच्यामुळं माझं तर असं म्हणणं आहे खरंच स्वतःच्या पायावर तरी थोडंफार उभं पाहिजे. हा बाया बाईनी म्हणजे मुली हो बाई हो सगळ्यांनी स्त्रियांनी हां महिलांनी पाय काहीतरी करायला पाहिजे. पण आता का जे शिकलेले नाही ते तरी म्हणजे का आता जे असलं ते आपण करतो. त्याच्यामुळं मी पण ना थोडंसं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. पण मग आता याच्यात बघू, आता भेटलं सक्सेस तर ठीक आहे, स्वामींच्या कृपेने, नाही भेटलं तर राहिलं. आता बघू, आता पण चालू आहे थोडं थोडं हळूहळू. पण नक्की सांगा महिला दिनाची नक्की तुम्ही तुम्हा सर्वांना महिला दिनाची खूप खूप शुभेच्छा. आणि मी एवढं लेट का बरं देत आहे, कारण व्हिडिओ म्हणजे मी अपलोड पण नाही केला, करणं पण नाही झालं त्या दिवशी आणि म्हणजे वेळच नाही भेटला, कारण घरातले कामं खूप असतात त्याच्यामुळे. आणि इकडे हे बघा संध्याकाळी आली होती मी, तर बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे मी ड्रेस चेंज केला होता. तर इकडे माझी संध्याकाळची तयारी चालू आहे दिवाबत्तीची. आणि देवघरात तुळशीला माझं जे आपलं रोजचं दिवे असते, दोन तीन दिवे माझे असतातच, एक द दरवाज्यात, एक तुळशीला आणि देवघरातला माझा ना दिवसभर चालू असतो दिवा. तर जो तुळशीचा आहे तो मी नेला आणि दरवाजातला आहे तो पण नेऊन ठेवत होते. आणि इकडे मस्त अशी संध्याकाळी कसं देवपूजा केली ना आणि दरवाजात पण दिवा असला ना घरात खरंच खूप प्रसन्न वाटतं. मला तर वाटतं, कारण मला असं दे दरवाजात जर दिवा नसला ना असं घरामध्ये करमत पण नाही, कसं असं सवय लागलेली ती. आणि ही आहे कापूरदानी, तर त्यामध्ये मी कपूर टाकले आणि ते थोडेसे पाच मिनटं ठेवले कपूर त्यामध्ये वितळेपर्यंत. न छान असा सगळ्या घरामध्ये कपूरचा वास सुगंध येतो आणि घरामध्ये पण असं सगळी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होती, स खूप छान करमतं. म्हणून मग मी ती कपूरदानी बोलवलेली आहे. तर त्यामध्ये वड्या टाकून मी तो पाच मिनटं त्याला वितळू दिल्या वड्या. आणि इकडे संध्याकाळी मग सगळ्यांनी दुपारी पोटभर पराठे खाल्ले होते, तर इकडे ना संध्याकाळी खिचडीच बनवायची होती. तर खिचडी खरंच खूप छान झाली होती, पतली खिचडी आहे मुगाच्या डाळीची. तर ते सांगते मी, त्याच्यासाठी ना दोन कांदे क कट करून घेतले आणि तिखट नाही, फक्त हिरवी मिरची कट केली मी, दोन तीन हिरवी मिरच्या कट केल्या, जास्त तिखट पण नाही करायची. आणि अद्रक लसूण तर घालायचंच खिचडीला. तर मी अद्रक लसूण ना ठेसून घेत घेत असते खलबत्त्यात. मला पेस्ट नाही आवडत विकतची आणि ती चांगली पण नसते, म्हणून मी ना घरीच खलबत्त्यामध्ये कुटून घेत असते. आणि त्यामध्ये थोडीशी हळद, धने पावडर घालून घेतली. आणि ही कोथिंबीर जी आहे ना, कधी पण भाजी असो, खिचडी, वरण काही पण असलं ना, कधी पण कोथिंबीर आपण जो कांदा परततो ना त्याच्यासोबत ते परतल्याच्या नंतर त्यामध्ये जर कोथिंबीर परत परतून घेतली ना, खरंच खूप छान भाजीला सगळ्या जो पदार्थ असला ना त्याला खूप छान असं सुगंध येतो. वरतून कोथिंबीर टाकल्यापेक्षा ना नंतर थोडीफार टाकली तर साहजिक आहे, पण आपण जर तेव्हा टाकून घेतली ना तेलामध्ये तर खरंच खूप छान सुगंध येतो आणि छान टेस्ट होती. तर इकडे हे बघा, मी ना सगळ्या याला फोडणी दिली आणि त्यामध्ये भरपूर अशी मुगाची डाळ घातलेली आहे. आणि बघा किती छान अशी पतली खिचडी झालेली आहे. आपण म्हणतो ना मग एखाद्या वेळेस पोट खराब असलं, असं असलं तर तेव्हा बनवतो तशी एक गुढी छान म्हणजे मुगाच्या डाळीची भरपूर अशी मुगाची डाळ, दोन वाट्या तरी मुगाची डाळ आणि एक दीड वाटीच मी तांदूळ घातलेले आहे. खूप छान अशी टेस्ट झालेली आहे हे बघा. आणि छान अशी म्हणजे खूप पातळ झालेली होती खिचडी, अशी आपण पतली खिचडी म्हणतो, दाल खिचडी सारखी तशी, फक्त त्याच्यामध्ये मुगाची डाळ जास्त आहे. सगळ्यांनी आवडीने खाल्ली. संध्याकाळी कसं खिचडीचाच बेत होतो. सर्वांना बाय बाय. व्हिडिओचा एंड करते मी.